उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सर्वोत्कृष्ट कार्यालयांची झाली निवड. आज प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सरकारी कार्यालयांची नावे जाहीर करण्यात आलेली आहेत. एकशे पन्नास दिवसांच्या ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमांतर्गत राज्यातील सर्व शासकीय कार्यालयांनी केलेल्या कामगिरीचे अंतिम मूल्यमापन भारतीय गुणवत्ता परिषद अर्थात क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांच्यातर्फे करण्यात आलेलं आहे. कार्यालयाची वेबसाईट, आपले सरकार प्रणाली, ई ऑफिस, कार्यालयाचा dashboard, WhatsApp chatbot, A I व ब्लॉकचेनचा शासकीय कामकाजात वापर आणि जी आय एसचा कामात वापर अशा सात सर्वंकष मुद्द्यावर उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कार्यालयांची निवड आज प्रजासत्ताक दिनी जाहीर करण्यात आली. यामध्ये ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमांतर्गत राज्यातील सर्वोत्कृष्ट कार्यालये: जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव, पोलीस अधीक्षक कार्यालय ठाणे ग्रामीण, महानगरपालिका पनवेल, पोलीस आयुक्त कार्यालय नाशिक, विभागीय आयुक्त कार्यालय नागपूर, पोलीस परिक्षेत्र महानिरीक्षक कार्यालय नांदेड, राज्यस्तरीय आयुक्तालय संचालनालय संचालक तंत्रशिक्षण, राज्यस्तरीय मंडळे महामंडळे प्राधिकरण, महाराष्ट्र सागरी महामंडळ, मंत्रालयीन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग. आता यामध्ये क्रमानुसार सर्वोत्कृष्ट कार्यालयांची निवड पाहायचीच झाली तर सर्वोत्कृष्ट जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये महाराष्ट्र राज्यातील छत्तीस पैकी पाच जिल्हाधिकारी कार्यालय सर्वोत्कृष्ट ठरलेले आहे. यामध्ये प्रथम क्रमांक जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय, द्वितीय क्रमांक ठाणे, तृतीय क्रमांक धाराशिव, चौथ्या क्रमांकावर लातूर, तर पाचवा क्रमांक कोल्हापूर जिल्ह्याचा आलेला आहे. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या जिल्हा परिषदांची नावे दिनांक आठ फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात येणार आहेत. सर्वोत्कृष्ट महानगरपालिका आयुक्त एकोणतीस महानगरपालिकांपैकी पाच महानगरपालिका आयुक्त उत्कृष्ट महानगरपालिका म्हणून उत्तम कामगिरी करीत सिद्ध झालेले आहेत. यामध्ये ते क्रमानुसार प्रथम क्रमांकावर आहेत पनवेल महानगरपालिका आयुक्त, द्वितीय क्रमांकावर पुणे महानगरपालिका आयुक्त, तृतीय क्रमांकावर उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त, चौथ्या क्रमांकावर नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त, तर पाचव्या क्रमांकावर आहेत अमरावती महानगरपालिका आयुक्त. सर्वोत्कृष्ट पोलीस अधीक्षक चौतीस पैकी पाच सर्वोत्कृष्ट पोलीस अधीक्षक क्रमानुसार नंबर एक ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक, नंबर दोन नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक, नंबर तीन अकोला पोलीस अधीक्षक, नंबर चार पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक आणि नंबर पाच रत्नागिरी पोलीस अधीक्षक. सर्वोत्कृष्ट विभागीय आयुक्त सहा पैकी दोन सर्वोत्तम विभागीय आयुक्त, यामध्ये नंबर एक वर विभागीय आयुक्त नागपूर आणि नंबर दोन वर विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर. सर्वोत्तम पोलीस परिक्षेत्र महानिरीक्षक उपनिरीक्षक आठ पैकी दोन, यामध्ये प्रथम क्रमांकावर पोलीस परिक्षेत्र महानिरीक्षक नांदेड आणि द्वितीय क्रमांकावर पोलीस परिक्षेत्र महानिरीक्षक नागपूर.
सर्वोत्तम पोलीस आयुक्त बारापैकी तीन सर्वोत्तम पोलीस आयुक्त आहेत. यामध्ये प्रथम क्रमांकावर पोलीस आयुक्त नाशिक, दुसऱ्या क्रमांकावर पोलीस आयुक्त ठाणे आणि तिसऱ्या क्रमांकावर पोलीस आयुक्त नागपूर. सर्वोत्तम आयुक्त संचालक यामध्ये अनुक्रमे नंबर एक ते सात. यामध्ये संचालक तंत्र शिक्षण, आयुक्त जमाबंदी, आयुक्त राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, संचालक बाष्पके, आयुक्त कामगार, आयुक्त महानगरपालिका प्रशासन, आयुक्त नगरपालिका प्रशासन, आयुक्त क्रीडा. सर्वोत्तम शासकीय संस्था, मंडळे व कंपनी यामध्ये एक ते दहा नंबर आहेत, ते अनुक्रमे पुढील प्रमाणे. महाराष्ट्र सागरी महामंडळ, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण बृहन्मुंबई, पुणे महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरण, मुंबई महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरण, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण, महाराष्ट्र तंत्र शिक्षण मंडळ, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनी. सर्वोत्तम मंत्रालयीन विभाग सत्तावीस पैकी सात सर्वोत्तम मंत्रालयीन विभाग ठरलेले आहेत, ते पुढील प्रमाणे अनुक्रमे एक ते सात. यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग, वन विभाग, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, परिवहन आणि बंदरे विभाग, पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभाग, शालेय शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. अशा पद्धतीने उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सर्वोत्कृष्ट कार्यालयांची आज सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवड करण्यात आलेली आहे. एकशे पन्नास दिवसांच्या ई गव्हर्नन्स कार्यक्रमांतर्गत सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या या सर्व कार्यालयांचे प्रमुख आणि त्यांच्या टीमचे मुख्यमंत्र्यांतर्फे हार्दिक अभिनंदन करण्यात आले आहे. सर्व विजेत्यांचा लवकरच राज्य शासनातर्फे गौरव करण्यात येईल असे मुख्यमंत्री कार्यालयातर्फे सांगण्यात आलेलं आहे. राज्यातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.